सध्या समृद्धी महामार्गावर झाडे लावणे तसेच महामार्गाची सफाई करणे यासाठी मध्य प्रदेशमधील काही मजूर विरुळ परिसरात दाखल झाले आहेत. मजुरांच्या आई वडिलांसहित त्यांचे चिमुकलेही सोबत आहेत. राहायला जागा नसल्याने समृद्धी महामार्गावर पुलाखाली त्यांचे वास्तव्य आहे. पुलाखाली स्वयंपाक बनवून येथेच रात्री झोपतात. परंतु सतत असलेल्या पावसामुळे त्यांच्या चिमुकल्या मुलांचे आरोग्य खराब झाले आहे. प्रवास करताना हे वास्तव उघडकीस आले आहे. अत्यंत हलाखीची परिस्थिती असल्याने हे मजूर कामाच्या शोधात या परिसरात दाखल झाले आहेत. आपल्या कुटुंबासहित त्यांचे चिमुकले मुलेही सोबत आहेत. पाचोड येथील आरोग्य सेवक गजानन थेटे यांच्या ही बाब लक्षात येताच चिमुकल्या मुलांना तापाचे लक्षण आढळून आले. लगेच तपासणी करून त्यांना औषधोपचार करण्यात आला. आता ही मुले बरे असून संबंधित कंत्राटदाराने या मजुरांची राहायची व्यवस्था करण्याची गरज आहे. सचिन देवतळे, ULAT TAPASANI news, Arvi.